नमस्कार, मी गौरी आणि तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. सध्या चॅनलवर जगन्नाथपुरी सिरीज सुरू आहे. या सिरीजच्या माध्यमातून मी तुम्हाला जगन्नाथपुरीमधील आणि पुरीच्या नजीक अशी ठिकाणं, अशी तीर्थस्थळे, मंदिरे यांची माहिती देत आहे जी तुम्ही व्हिजिट करू शकता जेव्हा केव्हा तुम्ही जगन्नाथपुरी यात्रेला याल. तर आजच्या मंदिराबद्दल जी मी माहिती देणार आहे ते मंदिर आहे साक्षी गोपाळ मंदिर. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य असं की तिथे देवाने स्वतः साक्ष दिली. हे मंदिर जगन्नाथपुरीपासून अगदी जवळ आहे, अर्धा तास लागतो गाडीने आणि वीस किलोमीटर आहे. तर चला, मी तुम्हाला आधी ह्याची स्टोरी सांगते, मंदिरसुद्धा दाखवते आणि माझा अनुभवसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. चला, एकदा वृंदावनाच्या यात्रेसाठी विद्यानगर गावाहून एक गट निघालेला. त्या गटात एका तरुण व्यक्तीचा आणि एका वयस्कर व्यक्तीचा सुद्धा समावेश होता. त्या वयस्कर व्यक्तीची परिस्थिती आर्थिकदृष्ट्या फार चांगली होती, पण तरुण व्यक्तीची इतकी खास नव्हती. ह्या यात्रेदरम्यान ते जे वयस्कर व्यक्ती होते ते खूप आजारी पडले आणि या तरुण व्यक्तीने त्यांची खूप मनोभावी सेवा केली. त्याच्या या सेवाभावाने खुश होऊन, त्याच्या या चांगल्या स्वभावाने खुश होऊन त्या वयस्कर व्यक्तीने आपल्या कन्येचा हात या मुलाच्या हाती देण्याचं वचन दिलं. पुन्हा गावी सगळे ते परत आले आणि ह्या तरुण मुलांनी त्या वयोवृद्ध व्यक्तींना आपल्या वचनाची आठवण करून दिली. आठवण करून दिल्यावर ते वयस्कर व्यक्ती आपल्या बोलण्यावरून पलटले आणि मग त्यांनी संपूर्ण गावासमोर त्याचा अपमान केला. ते त्या तरुण मुलाला म्हणाले की आपल्यात बोलणं झालं किंवा मी तुला जे वचन दिलं ह्याचं साक्षी कोण आहे ते तू मला सांग. हे म्हटल्याबरोबर तो तरुण मुलगा म्हणाला की ह्याचा एकमेव साक्ष गोपाळ आहे. असं म्हटल्यावर संपूर्ण गावकऱ्यांनी त्याला वेड्यात काढलं. तो अजूनच निराश झाला आणि तो म्हणाला, आता मी गोपाळला इथे घेऊनच येतो साक्ष देण्यासाठी. असं म्हणत तो वृंदावनासाठी निघाला. वृंदावनात पोहोचला, गोपाळची त्याने प्रार्थना केली आणि गोपाळ यायला त्यांनी गोपाळनी यायला सुद्धा होकार दिला. पण त्याची एक अट होती. तो म्हणाला की मी तुझ्या पाठीत चालणार, पण तू जेव्हा केव्हा पाठी वळून बघशील तेव्हा मी तिकडेच उभा राहणार. तिथे मी मूर्ती स्वरूप घेईन आणि तिथेच मी उभा राहीन. मी त्याच्या पुढे तुझ्यासोबत चालत येणार नाही. त्या मुलांनी या अटीस होकार दिला आणि ते चालत होते. चालता चालता खूप दिवस गेले. असे असे खूप खूप अंतर त्यांनी कव्हर केलेलं, खूप डिस्टन्स त्यांनी कव्हर केलेलं. आणि मग अचानक गोपाळच्या पायाचा आवाज यायचा थांबला आणि त्या तरुणाला शंका आली की बाबा खरंच पाठी हा चालतोय का आपल्या? आणि म्हणून त्यांनी पाठी वळून बघितलं. बघतो तर काय, तिथे गोपाळ मूर्तीत रूपांतर होऊन तो तिथेच उभा राहिला. त्या तरुणांनी जाऊन गावकऱ्यांना सांगितलं. सगळे गावकरी गोपाळाचं दर्शन घ्यायला आले आणि हा गोपाळ वृंदावनातून ह्या तरुणासाठी साक्ष द्यायला आला, म्हणून हा गोपाळ साक्षी गोपाळ ह्या नावाने प्रसिद्ध झाला. त्या वयोवृद्ध व्यक्तीने सुद्धा आपल्या मुलीचा हात, मुलीचं लग्न त्या तरुणाशी करून दिलं आणि अखेर त्या तरुणाला न्याय मिळाला.
आणि हे मंदिर साक्षी गोपाळ किंवा सखी गोपाळ किंवा सत्यवादी गोपीनाथ म्हणून सर्वत्र प्रसिद्ध झालं. मी नक्कीच रेकमेंड करीन की जेव्हा केव्हा तुम्ही जगन्नाथपुरीला याल तेव्हा साक्षी गोपाळ मंदिरात तुम्ही जरूर या. इकडचे पुजारी असं म्हणतात की या मंदिराचं हे वैशिष्ट्य आहे की जर जगन्नाथपुरीचं दर्शन करून झाल्यावर जर तुम्ही इथे दर्शन नाही करत तर दर्शनाचं पूर्ण फळ तुम्हाला प्राप्त होत नाही. इकडचे पुजारी तुमचं नाव, गोत्र वगैरे सगळे इथे लिहून घेतात, म्हणजे तुम्ही जगन्नाथपुरी यात्रा पूर्ण केली ह्याची नोंद, ह्याची साक्ष इथे केली जाते. इकडचं विग्रह ना खूपच सुंदर आहे. असंही म्हणतात की इकडचं विग्रह श्रीकृष्णाच्या ग्रेट ग्रँडसन वज्रनाभ यांनी साकारलेल्या सोळा विग्रहांपैकी एक आहे.
साक्षी गोपाळ मंदिरात येणं खरंच एक अद्भुत एक्सपिरियन्स आहे. जर मन शुद्ध असेल आणि जर सत्याच्या मार्गावर चालत असाल तर देव खुद्द साक्ष द्यायला उभा राहतो, यात काही खोटं नाही. बरं, इथे येताना दोन गोष्ट लक्षात ठेवायची. पहिली गोष्ट ही की जेव्हा केव्हा याल तेव्हा गाडी किंवा रिक्षा बुक करूनच या, कारण इथे रिक्षा गाडी पटकन मिळत नाही आणि मग मिळाल्यावर ते त्यांचा रेट सांगतात. दुसरी गोष्ट ही की जेव्हा तुम्ही याल इथे तेव्हा ते तुमची साक्ष लिहून घेतात, तुमचं नाव, गोत्र, पत्ता वगैरे लिहून घेतात आणि तेव्हा ते तुमच्याकडून देणगी मागतात. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार देणगी देऊ शकतात. मी माझा एक्सपिरियन्स तुम्हाला सांगते. मला इथे काही कोणाला डिफेम मी करत नाही आहे, कुठ कोणाला कोणाबद्दल मी वाईट सांगत नाही, पण मी माझा पर्सनल एक्सपिरियन्स सांगते. मी देणगी दिली आणि मग त्यांनी अजून पैशाची मांग केली आणि ते मला कुठेतरी पाठी लागल्यासारखं आणि जबरदस्ती केल्यासारखं असं मला वाटलं. नंतर त्यांनी आम्हाला देणगी, जे पैसे देणगी म्हणून दिले त्याचा त्यांनी आम्हाला प्रसाद दिला. पण ओव्हरऑल माझा एक्सपिरियन्स मध्ये मला असं वाटतं की खिरीत कुठेतरी मीठ पडलं असं मला ते त्या एक्सपिरियन्समध्ये मला वाटलं. बरं, नुसतं ह्या मंदिरात नाही तर पुरीमध्ये असे एक दोन मंदिरसुद्धा मी मंदिरातमध्ये मी हा प्रकार बघितला आहे, जिथे पुजारी असे पाठी पाठोपाठ जातात लोकांच्या आणि त्यांना माहिती देतात मंदिरांची आणि मग नंतर गाभारात नेऊन देवाच्या समोर जी प्लेट किंवा दानपेटी असते तिथे तुम्हाला पैसे ठेवायला सांगतात दान म्हणून, आणि मग तुम्ही पन्नास शंभर रुपये ठेवले तर ते तुमच्याकडून अजून पैशाची मांग करतात असं. तर हा प्रकार अयोग्य मला वाटतो आणि खेदजनक आहे, पण मी हा असा प्रकार घडताना बघितलाय. तर मी असं म्हणेन ओव्हरऑल की देणगी ही खरं इच्छेनुसार असते आणि परिस्थितीवर अवलंबून असते आणि प्रत्येकाच्या श्रद्धेवर अवलंबून असते, त्यामुळे ती वैयक्तिक असते. त्यात कुठली ते देणगीची जी अमाऊंट आहे ते ती कुठली अयोग्य किंवा योग्य अशी अमाऊंट नाही असं मी म्हणेन, कारण प्रत्येकाचं जसं मी म्हटलं परिस्थितीनुसार असते. तुम्ही दहा ठिकाणी गेलात तर दहा ठिकाणी तुम्ही पाच पाच हजार रुपये नाही ठेवून येऊ शकत आणि ठेवून काही लोक देतात सुद्धा, आणि त्यात जसं मी म्हटलं त्यात काय अयोग्य किंवा योग्य नाही आहे, ती इच्छेनुसार असते. त्यामुळे दान घेणाऱ्यांनी सुद्धा त्या समोरच्याच्या इच्छेचा मान ठेवला पाहिजे, कारण शेवटी तुम्ही एक रुपया द्या, शंभर रुपये द्या किंवा एक लाख रुपये द्या, समोरच्याने त्याचा सन्मानच केला पाहिजे, कारण शेवटी ते लक्ष्मीच लक्ष्मीचंच रूप आहे.
बरं, ऑन that very note मी आजचा व्हिडिओ इथेच संपवते. मी आशा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.